अमळनेर शहरातील राजे संभाजी मित्र मंडळजवळ असणारी सार्वजनिक मुतारीत अस्वच्छता असल्याने गणेश भक्तांना नाक मुठीत धरून प्रवास करावा लागतोय. शहरातील मध्यवर्ती ठिकाण असलेल्या या भागात सर्वात जास्त गणेश भक्तांची वर्दळ असते. याबाबत नगर परिषदेच्या आरोग्य विभागाला माहिती असताना देखील पालिकेचा आरोग्य विभाग झोपेचे सोंग घेऊन निस्तेज पडला आहे. वास्तविक पाहता गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर घेण्यात आलेल्या बैठकीत अमळनेर नगर परिषदेने गणेशोत्सवादरम्यान स्वच्छतागृहांची नियमित स्वच्छता करण्याची हमी दिली होती. सर्वांसमक्ष दिलेली हमी म्हणजे पालिकेने भरसभेत केलेली वल्गना असल्याचे गणेश मंडळाचे म्हणणे आहे. आरोग्य निरीक्षक लक्ष देत नसल्याने मंडळाने गणेश भक्तांची माफी मागून गांधीगिरी पद्धतीने फलक लावला आहे. त्यानंतर मंडळ स्वखर्चाने दररोज मुतारी स्वच्छ करून दुर्गंधी प्रतिबंधक फवारणी करीत आहे. मंडळाने लावलेला फलक पाहून गणेश भक्त नाक बंद करून पालिकेच्या तोंडावर थुंकत आहेत. दरम्यान गणेशोत्सवात एकदा देखील नगर परिषद ढुंकायला आलेली नाही. आरोग्य निरीक्षक फारच मगरूर आहेत. मुख्याधिकाऱ्यांचा त्यांच्यावर कुठलाही वचक नाही. शांतता कमिटीचा बैठकीत मोठमोठ्या वल्गना करणारे पालिका अधिकारी व कर्मचाऱ्यांनी गणेशोत्सवाचा ठरवून अपमान केला असल्याची प्रतिक्रिया पंकज चौधरी यांनी दिली आहे. एबी स्विच चालू करून डीओ टाकायला गेलेल्या वीज मंडळाच्या बाह्य स्रोत कर्मचारी विजेचा शॉक लागून डीपीवर चिकटल्याची घटना एक सप्टेंबर रोजी वासरे येथे घडली. स्थानिक नागरिकांच्या सतर्कतेने वेळीच वीज पुरवठा खंडित झाल्याने त्याचे प्राण वाचले आहेत. कळमसरे वीज केंद्रात बाह्य स्रोत कर्मचारी असलेले दिनेश गुलाब चौधरी राहणार जळोद हा वासरे येथे काहीतरी कामानिमित्त डीपीवर डीओ काढून काम करीत होता. त्यावेळी त्याने एबी स्विच बंद केले होते. पुन्हा काहीतरी काम अपूर्ण राहिले म्हणून त्याने पुन्हा एबी स्विच बंद करण्याचा प्रयत्न केला, मात्र ते बंद झालेले नसल्याने त्याला विजेचा शॉक बसला आणि तो डीपीवर चिकटला व तडफडू लागला. परंतु त्याच ठिकाणी उपस्थित असलेल्या दीपक पांडुरंग पाटील यांचे लक्ष गेल्याने त्यांनी कळमसरे वीज केंद्राला फोन करून वीज कनेक्शन बंद करण्यास सांगितले. लागलीच जिजाबराव पाटील, नानभाऊ वनाभिल, विनोद पाटील, संजय पाटील, दीपक पाटील, सुरेश पाटील, एकनाथ पाटील, अंकुश पाटील, दीपक भीमराव पाटील यांनी त्याला डीपीवरून खाली उतरवले आणि तातडीने डॉक्टर अनिल शिंदे यांच्या दवाखान्यात उपचारासाठी आणले. त्यांच्यावर उपचार सुरू झाले असून तब्येतीत सुधारणा होत आहे. अमळनेर तालुक्यातील भरवस येथील कैलासवासी श्रीराम गबाजीराव सोनवणे माध्यमिक विद्यालयाचे उपशिक्षक संजय ताराचंद पाटील हे तेहतीस वर्ष दोन महिने सेवा करून एकतीस ऑगस्ट रोजी सेवानिवृत्त झाले. सोनवणे यांनी शिक्षक म्हणून सेवा बजावताना शेकडो आदर्श विद्यार्थी घडवले. त्यांना तीस ऑगस्ट सहकारी शिक्षक आणि विद्यार्थ्यांनी आनंदाने निरोप देत भावी आयुष्यासाठी भरभरून शुभेच्छा दिल्या.
मुलाने सख्ख्या बापाच्या डोक्यात लोखंडी हातोडी टाकून त्याचा खून केल्याची घटना एकतीस ऑगस्ट रोजी रात्री साडेनऊ वाजण्याच्या पूर्वी अमळनेर शहरात शिरूर नाका परिसरात छत्तीस खोली भागात घडली. पासष्ट वर्षीय राजेंद्र दत्तात्रय रासने हे जखमी अवस्थेत रक्ताच्या थारोळ्यात पडलेले असल्याची माहिती ऋत्विक भामरे यांनी पोलीस अमोल पाटील व जितेंद्र निकुंभे यांना सांगितली. लागलीच पोलीस निरीक्षक दत्तात्रय निकम, सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र पिंगळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील लोखंडे, पोलीस उपनिरीक्षक शरद काकळीज, समाधान गायकवाड, हेड कॉन्स्टेबल लक्ष्मीकांत शिंपी, मिलिंद सोनार, नितीन मनोरे, विनोद संदानशिव, प्रशांत पाटील यांनी भेट दिली. राजेंद्र रासने याला दवाखान्यात हजर केले असता त्याला मयत घोषित करण्यात आले. पोलिसांनी आजूबाजूच्या लोकांना विचारले असता राजेंद्र याचा मुलगा भूषण राजेंद्र रासने यानेच त्याच्या डोक्यात लोखंडी हातोडी टाकून मारले असे सांगण्यात आले. फॉरेन्सिक पथकाने घटनास्थळावरून काही नमुने घेतले व लोखंडी हातोडी जप्त करण्यात आली. अमोल पाटील यांच्या फिर्यादीवरून छत्तीस वर्षीय भूषण राजेंद्र रासने याच्या विरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून तपास पोलीस उपनिरीक्षक शरद काकळीज करीत आहेत. अमळनेर शहरातील ख्यातनाम श्री मंगळग्रह मंदिरात श्री मंगळग्रह देवाच्या जन्मोत्सव महासोहळ्याअंतर्गत तीन दिवसीय महासोहळा पर्व सुरू झालं आहे. एकतीस ऑगस्ट रोजी दोन सत्रात बहात्तर मानकरींच्या हस्ते नवकुंडी महाविशेष शांतियाग झाला. तत्पूर्वी मंदिर परिसरातील विश्वातील एकमेव असलेल्या त्रिशूलात्मक श्री कालभैरव व श्री भैरवी माता यांच्या मंदिराचे कलशारोहण फैजपूर येथील संत पंथाचे महामंडलेश्वर श्री जनार्दन हरिजी महाराज यांच्या शुभहस्ते करण्यात आले. कलशारोहण करताना कळसाजवळ त्यांच्यासोबत मंगळग्रह सेवा संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर दिगंबर महाले हे होते. दरम्यान वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे यांनी श्री मंगळग्रह देवाचे सपत्नीक दर्शन घेतले. एकतीस रोजी नवकुंडी महाविशेष शांतियागाच्या सकाळी नऊ ते बारा वाजण्याच्या सत्रात खासदार स्मिता वाघ, जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी मीनल करनवाल, धुळ्याचे पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, पोलीस आयुक्त प्रशांत बच्छाव, प्रांताधिकारी नितीनकुमार मुंडावरे, पोलीस उपअधीक्षक वासुदेव देसले, नाशिक वित्त विभागाचे आयुक्त कपिल पवार, सहाय्यक नियोजन अधिकारी राहुल इधे, एरंडोलचे तहसीलदार प्रदीप पाटील, भारतीय जनता युवा मोर्चाच्या प्रदेश उपाध्यक्षा भैरवी वाघ पलांडे, अस्थितज्ञ डॉक्टर सुमित सूर्यवंशी, पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी, डीवायएसपी राहुल फुला, तहसीलदार रुपेशकुमार सुराणा, पोलीस निरीक्षक दत्तात्रय निकम, नायब तहसीलदार पी यू पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक कल्पेश जगताप यांसह इतर नवकुंडी महाविशेष शांतियागाचे मानकरी होते.
दरम्यान नाशिक पदवीधर मतदारसंघाचे आमदार सत्यजित तांबे आणि सांगवी ते शिरपूरचे पोलीस निरीक्षक जयपाल हिरे यांनी श्री मंगळग्रह देवाचे दर्शन घेतले. याप्रसंगी मंगळग्रह सेवा संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर दिगंबर महाले, उपाध्यक्ष एस एन पाटील, सचिव सुरेश बाविस्कर, सहसचिव दिलीप बहिरम, खजिनदार गिरीश कुलकर्णी, विश्वस्त अनिल अहिरराव, जयश्री साबे आदींनी सर्व मान्यवरांचा सत्कार केला. अमळनेर शहरातील प्रभाग क्रमांक बाराच्या प्रारूप प्रभाग रचनेवर सामाजिक कार्यकर्ते चंद्रकांत कंखरे यांनी हरकत घेतली आहे. त्यांनी नियमबाह्य व राजकीय हेतूने प्रभाग रचना केल्याचाही आरोप पालिकेवर केला आहे. त्यांनी घेतलेल्या हरकतीनुसार प्रभाग क्रमांक बारामध्ये नैसर्गिक सीमांचे विचार केला नाही, अनुसूचित जाती जमातीचे विभाजन केले आहे. तसेच ताडेपुरा वस्तीचे दोन तुकड्यात विभाजन करून प्रभाग तीन व बाराला जोडले आहे. यासह इतर मुद्द्यांवर हरकत घेतली आहे. निवेदन देताना चंद्रकांत कंखरे, पंकज चौधरी, पंकज भोई, राहुल कंजर, कुंदन पाटील, पारस धाप, राहुल पाटील, अक्षय अग्रवाल आदी उपस्थित होते. अमळनेर येथील रहिवासी व धुळे जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षिका म्हणून कार्यरत असलेल्या सुवर्णा श्रीकांत वाघ यांनी सहाय्यक प्राध्यापक पदासाठीची पात्रता सेट परीक्षेत यश मिळवले आहे. त्यांनी इंग्रजी विषयाच्या परीक्षेत तीनशे पैकी एकशे शहात्तर गुण मिळवून पात्रता मिळवली. सुवर्णा वाघ या प्रताप महाविद्यालयाचे माजी उपप्राचार्य व इतिहास विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर दत्तात्रय नामदेव वाघ व अरुणा दत्तात्रय वाघ यांच्या सून आहेत. अमळनेर तालुक्यात दोन दिवसांपूर्वी झालेल्या अतिवृष्टीमुळे गावांमध्ये झालेली नुकसानीची पाहणी करण्यासाठी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मीनल करनवाल यांनी एकतीस ऑगस्ट रोजी तालुक्यातील वासरे, कळमसरे गावांना भेट दिली. त्यांनी पूरग्रस्त भागांची पाहणी केली आणि शेतकऱ्यांशी संवाद साधून त्यांच्या अडचणी समजून घेतल्या. पाहणी केल्यानंतर मीनल करनवाल यांनी संबंधित अधिकाऱ्यांना तात्काळ पूरग्रस्त घरे आणि शेतीचे पंचनामे करण्याचे आदेश दिले. तसेच शासनाकडून सर्वतोपरी मदत केली जाईल असे आश्वासन नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना दिले. दरम्यान मारवड मंडळात सरसकट पंचनामे करण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. यावेळी तहसीलदार रुपेश कुमार सुराणा, गटविकास अधिकारी एन आर पाटील उपस्थित होते. अमळनेर बाजार समितीचे सभापती अशोक पाटील आणि पंचायत समितीचे माजी उपसभापती भिकेश पाटील यांनी अतिवृष्टीग्रस्त बांधवांना संसार उपयोगी साहित्याचे किट वाटप केले.
अमळनेर विधानसभा मतदारसंघातील इंधवे गावातील चुडामन भटा पाटील यांच्या पत्नी रजुबाई चुडामन पाटील यांची सहा ग्रॅमची हरवलेली मंगळसूत्र माळ गावातीलच महिलेने प्रामाणिकपणे परत केल्याने तिचे कौतुक होते. कन्हैयालाल गैधल पाटील यांची पत्नी मीराबाई कन्हैयालाल पाटील यांना ते मंगळसूत्र सापडले होते. त्यांनी ते प्रामाणिकपणे परत केल्याने त्यांचे कौतुक होत आहे. अमळनेर शहर आणि तालुक्यातील भटके विमुक्त जातींच्या सामाजिक प्रतिनिधींनी एकत्र येत भटके विमुक्त दिवस नांदेडकर सभागृह साजरा करण्यात आला. वासुदेव जोशी गोंधळी समाज पंचमंडळतर्फे सदर कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्या जयश्री अनिल पाटील या उपस्थित होत्या. अमळनेर तालुक्यातील भटके विमुक्त समाज घटकांसाठी आमदार अनिलदादा पाटील यांच्या माध्यमातून वर्षभरात भटके विमुक्त सामाजिक भवन निर्माण करून देऊ असे आश्वासन त्यांनी यावेळी दिले. रणजित शिंदे, वसुंधरा लांडगे, सुनील भोई, एस सी तेले, मनोज शिंगाणे, चंद्रकांत कंखरे, राहुल गोत्राळ, राहुल कंजर उपस्थित होते. पोलिसांच्या सतर्कतेने अल्पवयीन मुलीला ब्लॅकमेल करून तिचा विनयभंग करणाऱ्या टाकरखेड्याच्या तरुणाला अटक करून हिंदू मुस्लिम समाजात निर्माण होणारी तेढ थांबविण्यात पोलिसांना यश आले आहे. शिवाजी बगीचात एक मुस्लिम मुलगा अल्पवयीन मुलीला बळजबरी करीत असल्याची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक निकम यांनी एकशे बारा वरील कर्मचारी निलेश मोरे यांना पाठवून दोघांना पोलीस स्टेशनला आणले. ती मुलगी सतरा वर्षाची असून टाकरखेडा येथील असून सध्या सौंदाणे येथील रहिवासी आहे. तिची इंस्टाग्रामवर मोहीम हुसेन पिंजारी याच्यासोबत चॅटिंग सुरू होती. ती मुलगी चार पाच दिवसांसाठी टाकरखेडा येथे आली होती. ती सौंदाणे येथे परत जाण्यासाठी निघाली असता मोहीमने तिला अमळनेर बस स्टँडवर गाठून तुझे फोटो टाक, तू माझ्याशी लवशिप कर, नाहीतर तुझे फोटो व्हायरल करेल अशी धमकी दिली आणि तिला बळजबरीने शिवाजी गार्डनमध्ये घेऊन गेला व तिच्याशी अंगलट करीत होता. मुलगी लांब सरकत होती तर तो पुन्हा पुन्हा धमकी देऊन तिच्याशी अंगलट करीत होता. ही बाब पोलिसांना कळताच पोलिसांनी त्याला ताब्यात घेतल्यावर मुलीने आपबीती कथन केली. पोलीस निरीक्षक निकम यांनी मुलीच्या नातेवाईकांना बोलावून घेत मोहीम याच्या विरुद्ध तातडीने भारतीय न्यायसंहिता कलम पंच्याहत्तर, एकोणऐंशी, तीनशे एक्कावन्न दोन आणि पोस्को कायदा कलम आठ बारा प्रमाणे गुन्हा दाखल करून त्याला अटक केली आहे. या घटनेचा तपास पोलीस उपनिरीक्षक शरद काकळीज करीत आहेत. ऐन गणेशोत्सव आणि ईद सारख्या सणाच्या काळात अशा ब्लॅकमेलच्या घटनेने दोन समाजात तेढ निर्माण होऊन कायदा व सुव्यवस्था बिघडली असती. पोलिसांच्या तत्परतेने वेळीच नियंत्रण मिळवल्याने पोलिसांच्या भूमिकेचे समाजात कौतुक होत आहे.
भावाकडे गेलेल्या महिलेच्या घरातून अज्ञात चोरट्याने ऐंशी हजार रुपयांचे दागिने चोरून नेल्याची घटना तेवीस ते सव्वीस ऑगस्ट दरम्यान अमळनेर शहरातील भोईवाडा भागात घडली. ज्योती शामराव चौधरी ही महिला आपल्या भावाकडे पाचोरा येथे गेलेली होती. साठ हजार रुपये किमतीचा बारा ग्रॅम सोन्याचा तुकडा व वीस हजार रुपये किमतीच्या चार ग्रॅम सोन्याच्या चार बाह्या असा एकूण ऐंशी हजार रुपये किमतीचा ऐवज अज्ञात चोरट्याने चोरून नेला. महिलेच्या फिर्यादीवरून अज्ञात चोराविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून तपास हेड कॉन्स्टेबल प्रमोद पाटील करीत आहेत. अमळनेर तालुक्यातील खेडी व्यवहारदळे येथे गुरे चारण्यासाठी गेलेल्या छप्पन्न वर्षीय इसमाचा तलावात बुडून मृत्यू झाल्याची घटना एक सप्टेंबर रोजी घडली आहे. आनंद सोनू मालचे वय वर्षे छप्पन्न हे गावातील शेतकऱ्याची म्हशी चरायला घेऊन गेले होते. त्यानंतर त्यांच्या चपला व पिशवी काठावर आढळून आल्या. मात्र ते दिसून न आल्याने इतरांना शंका आल्याने त्यांनी त्यांच्या नातेवाईकांना व पोहणाऱ्यांना बोलवून तलावात शोध घेतला असता त्यांचा मृतदेह तलावात आढळून आला. म्हशी तलावात पाणी पिण्यासाठी गेल्या होता. त्यांना काढण्यासाठी ते उतरले असता त्यांचा बुडून मृत्यू झाल्याची माहिती गावकऱ्यांनी दिली आहे. या प्रकरणी अमळनेर पोलिसात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून पुढील तपास P S I Ramkrishna Kumawat हे करीत आहेत.